शिरपूर तालुक्यातील ग्रुपचे मित्र व विविध पुरस्कारांनी सन्मानित पर्यावरणप्रेमी व्यक्तिमत्व शिवाजी राजपूत यांच्या पुरस्कारात वाढ झाली असून त्यांना आता नव्याने राष्ट्रीय प्रतिभा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वृक्षमित्र शिवाजी राजपूत यांना दिल्ली येथील सोने की चिडिया या संस्थेने सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना इपोरिया बँक्वेट हॉल येथे बॉलिवूड अभिनेत्री दिव्या दत्त यांच्या हस्ते पुरस्कार दिनांक 24/2/2024 रोजी प्रदान करण्यात आला. यावेळी अभिनेत्री नीनू भट यांनी त्यांचे स्वागत केले व अभिनेत्री दिव्या दत्त यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले. वृक्षमित्र शिवाजी राजपूत यांचे मागील 32 वर्षापासून पर्यावरण संवर्धन व सामाजिक क्षेत्रात प्रचंड काम असून त्यांनी लाखो रुपयाची रोपे मोफत देऊन पर्यावरण संवर्धनाचे काम केले. या कार्याची संस्थेने दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय प्रतिभा सन्मान पुरस्कार देण्यात आला. या यशाचे कृषी, सामाजिक आणि राजकीय क्षेत्र व सामाजिक क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. आपल्या कार्यक्षेत्रात अभिनव काम करून वृक्षमित्र शिवाजी राजपूत यांनी शिरपूर तालुक्याचा नियमित गौरव वाढवला आहे.